भारतीय रेल्वे आणि भारतीय लष्कर याच्यानंतर जर भारतामध्ये सगळ्यात जास्त जमिनी कुणाकडे असतील तर त्या वक्फ बोर्डाकडे आहे.
आता काय असतं की कुणीही एखादी संपत्ती असेल, मग ती मंदिराची असेल का मस्जिदीसाठी असेल, वक्फसाठी असेल, कशासाठी असते, जोपर्यंत आपल्याकडे पैसा असतो आपला असतो.
आणि खरं तर धार्मिक एक मुद्दा झाला आणि दुसरा तुम्ही जो संपत्तीचा मुद्दा मांडला, मला वाटतं ती पण खूप मोठी त्रुटी आहे.
समजा एक मुस्लिम आहे एखादा, आता घर वापसीच्या निमित्ताने त्यांनी हिंदू धर्म स्वीकारला, तर त्याला म्हणणार का तू पाच वर्ष लग्न करू नको?
मित्रांनो नमस्कार, कसे आहात सगळे? मित्रांनो, आपल्या थ्री एस टॉकच्या या नव्या कोऱ्या एपिसोडमध्ये मी डॉक्टर विशाल भेदुरकर आपला सगळ्यांचा होस्ट आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. नुकतंच केंद्र सरकारने वक्फ सुधारणा विधेयक पारित केलेलं आहे, लोकसभेने राज्यसभेने केलेलं आहे आणि आत्ताच त्याच्यावर राष्ट्रपतींची स्वाक्षरीसुद्धा झालेली आहे. तर हा विषय नेमका काय आहे, सर्वसामान्य मुस्लिम समुदायावर याचे काय परिणाम होणार आहेत, याच्या सगळ्या बाजूंनी ह्या विषयासंदर्भात आपल्यासोबत गप्पा मारण्यासाठी आपल्या थ्री एस टॉकच्या podcast ची सुरुवात ज्यांच्या podcast ने झाली होती असे डॉक्टर शमसुद्दीन तांबोळी सर आज आपल्यासोबत आहेत. सर, थ्री एस टॉक podcast मध्ये आपलं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत.
वा वा, खूप खूप धन्यवाद. आपणाशी गप्पा मारायला हे नेहमीच आवडत असतं आणि तेवढेच महत्त्वाचे विषय घेऊन आपण ज्या पद्धतीने वाटचाल केलेली आहे त्याचा खूप आनंद होतो.
सर येस सर, असं म्हटलं जातं की भारतीय रेल्वे आणि भारतीय लष्कर याच्यानंतर जर भारतामध्ये सगळ्यात जास्त जमिनी कुणाकडे असतील तर त्या वक्फ बोर्डाकडे आहे, हे खरं आहे?
हं. हं. बरोबर. हां, कसं आहे की संख्याशास्त्र जे आहे ते कशा पद्धतीने मांडायचं हे याचं एक तंत्र असतं.
हो. हां हां बरं.
आणि मांडत असताना आता उदाहरणार्थ जवळपास नऊशे एकर का अशा पद्धतीचं ते कॅल्क्युलेशन आहे आणि रेल्वे आणि संरक्षण विभागानंतर यांचं क्रमांक लागतं असं.
हो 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 हो.
पण काय झालं, वक्फ प्रॉपर्टी जी आहे ते मोजण्यासारखी आहे, कारण ते कोणाच्या तरी अखत्यारीत असल्यामुळे.
हो हो बरोबर.
पण इतर धर्मियांच्या ज्या जमिनी आहेत किंवा संपत्ती आहे ती मोजण्यात येत नाही.
हो. अच्छा.
काल परवाच अशा पद्धतीने सांगण्यात आलं की तामिळनाडू आहे, दक्षिणेकडचे काही राज्य आहेत, राजस्थान आहे, या तीन ते चार राज्यांच्या मंदिरांची जी संपत्ती जरी आपण मोजली तर त्या हेही जे वक्फ बोर्डाची संपत्ती आपण म्हणतो ते चार राज्यातल्या मंदिरांची संख्या जमीन जास्त आहे.
हो हो हो. हो बरं.
म्हणून मी असं म्हटलं की संख्याशास्त्रीय निकष लावणं हे खरं आहे की जागा भरपूर आहे, पण ते तीन क्रमांकाची आहे वगैरे असं जे प्रोजेक्ट करण्यात आलं तो थोडासा दिशाभूल करणारा सुद्धा आहे.
हो हो हो. हां, ते जे प्रोपोगंडा सगळा चालू आहे. हो, अतिशयोक्तीपूर्ण आहे असं आपण म्हणू शकतो.
हां, तो आणि कारण बाकीच्या ख्रिश्चन धर्मियांची जागा आहेत, त्यांना काही म्हणजे देशामध्ये या पद्धतीने केंद्रीय स्वरूपाचं जे बोर्ड ज्याला आपण म्हणू ते संविधानिक स्वरूपाचं विशेषतः स्टॅच्युटरी आपण जे म्हणतो ते वक्फ बोर्ड आहे.
हो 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 हो. बरोबर. हो हो.
त्या पद्धतीचं अजून अन्य धर्मियांच्यामध्ये झालं नाही.
बरोबर.
चॅरिटी कमिशनरकडे ट्रस्ट असतात वगैरे वगैरे या गोष्टी आहेत, पण मोजमाप अजून झालेलं नाही आहे.
हो. बरोबर. येस.
म्हणून मला असं वाटतं की तुम्ही जो समान नागरी कायद्याचा विषय काढला होता, देशामध्ये वन नेशन वन लॉ अशी एक थेरी, सिद्धांत मांडण्यात येत आहे आणि आताच्या गव्हर्मेंटचं तसं उद्देशही आहे, त्यांच्या अजेंड्यावरती सुद्धा आहे.
हो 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 हो. कन्सेप्ट. हो हो. बरं.
मग युनिफॉर्म सिव्हिल कोड करून वन लॉ वन नेशन किंवा वन नेशन वन लॉ अशा पद्धतीने वाटचाल करण्याच्या ऐवजी पुन्हा धार्मिक पद्धतीचा वेगळा कायदा आणण्याची गरज नव्हती.
हो हो. हो. <laughs> बरोबर आहे.
मग जे मुस्लिमांच्यासाठी आहे मग ख्रिश्चनांसाठी का नाही, बौद्धांच्यासाठी का नाही, हिंदूंच्यासाठी असं रेग्युलेशन करणारं का नाही?
बरोबर आहे. हो. बरं.
तर सर्वांचंच किंवा अशा पद्धतीचा कायदा असावा की सर्वच धर्मियांच्या अशा देवस्थान असतील, वक्फ असेल, यांचं नियमन करणारा असा कायदा आणू शकतो.
हो. बरोबर आहे. बरोबर आहे.
मग ते समान नागरिक कायद्याच्या दृष्टीनेच पडलेलं एक महत्त्वाचं पाऊल पडू शकतं.
येस येस. बरोबर आहे. सर, आता जो आपला सार्वजनिक विश्वस्त कायदा आहे त्या कायद्यामध्ये मंदिरं किंवा कोणत्याही वेगवेगळ्या धर्मांचे जे आहेत ते सगळे धार्मिक देवस्थानं म्हणूया आपण किंवा संस्था म्हणूया त्या येतात. मग त्याच कायद्याच्या अंतर्गत वक्फ बोर्ड जे आतापर्यंत होते ते पण येत होते की ते वेगळे होत होते?
नाही, वक्फ वक्फ बोर्ड हे स्वतंत्र आहे.
अच्छा.
हां, आणि राज्याचंही वेगळं आहे, जिल्ह्यांच्यामध्ये असतं आणि केंद्र शासनाचं सुद्धा आहे.
हो. बरं.
आता हे वक्फचं जे आहे, जसं आपल्याकडे समान नागरिक कायद्याच्या वेळेसही मी म्हटलं होतं की राज्य सरकारही कायदा करू शकतो आणि केंद्र सरकारही करू शकतो, ते समवर्ती सूची, त्याला कॉन्करंट लिस्ट म्हणतो.
हो. बरोबर आहे. हो.
त्याच पद्धतीने वक्फच्या संदर्भातले सुद्धा हे जे आहेत ते कॉन्करंट लिस्टमध्येच येत असतात.
अच्छा. हो सर, पण सरकारला मग याच्यामध्ये दुरुस्ती करावी असं का वाटलं?
आणि हां,
म्हणजे अशी कुठली पार्श्वभूमी होती, परिस्थिती की त्याच्यामुळे हे बदल एवढ्या तडफेनं सरकारने मांडले?
माझं असं म्हणणं आहे की समाजाभिमुख एखादी गोष्ट करण्यासाठी आता काय असतं की कोणीही एखादी संपत्ती असेल, मग ती मंदिराची असेल या मस्जिदीसाठी असेल, वक्फसाठी असेल, कशासाठी असते, जोपर्यंत आपल्याकडे पैसा असतो आपला असतो.
हो. हो. हो.
जेव्हा आपण द्यायचा विचार करतो तो धार्मिकता असते, पण जेव्हा दिल्या जातं त्या संपत्तीचा विनियोग हा ऐहिक जीवनातल्या विकासासाठी केला जातो, त्याची मालकीही आपल्यावरती राहत नाही.
बरोबर. हो. हो. बरोबर. नाही. हो.
आता तिथे गेलेला जो पैसा आहे त्याचं विनिमय करत असताना त्याचा दुरुपयोग होतो आहे का, ज्या उद्देशासाठी ते दिल्या गेलेलं आहे ते पूर्ण होतं आहे का, हे तपासणं.
हो. अच्छा. हो. हो.
आणि मग शासनाच्या असं लक्षात आलं की याच्यामध्ये घोटाळे झालेले आहेत, कितीतरी केसेस या ट्रिब्युनलमध्ये आहेत आणि नंतर पुन्हा हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टातसुद्धा गेलेले आहेत.
हो. अच्छा. बरं.
आणि या व्यतिरिक्त आत्ताचं जे शासन आहे, म्हणजे पूर्वीच्याही शासनाने बदल केलेलेच आहेत, आत्ताच्या शासनाला असं वाटलं की याच्यामध्ये आपण बदल करूया आणि मग त्यांनी इनिशिएटिव्ह घेतला.
हो. हो. हो.
अर्थात काही लोकांच्या डोक्यामध्ये असंही आहे, ते सत्यता तपासली पाहिजे की ही जी जमीन आहे, आणि तुम्ही जसं सुरुवातीला म्हणला तथाकथित तिसऱ्या क्रमांकाची ही जी जमीन आहे त्याच्यावरती डोळा पण असू शकतो.
हं, हं. हो. हो, हो. हो. बरोबर.
आणि काही ठिकाणी असे वाद आहेत की वक्फची प्रॉपर्टी याच्यावरती जसं अन्य लोकांनी आक्र आक्रम अतिक्रमण केलं, काही भांडवलदारांनी केलं, त्याचबरोबर शासनाचं सुद्धा अतिक्रमण आहे, शासनानेही केलेलं आहे.
हो. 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 हो.
म्हणून गव्हर शासन आणि वक्फ बोर्ड यांच्यातही अनेक प्रकारचे वाद आहेत.
हो. बरं.
तेव्हा शासनाने जर असा कायदा केला आणि शासनाचाच प्रतिनिधी डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट त्याचा निवाडा देणार असेल तर तिथेसुद्धा एक प्रकारची शंका उपस्थित केलेली गेली आहे की कलेक्टर किंवा जे ज्याला आपण डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट म्हणतो की ते नॉमिनेटेड बाय the government आहे आणि मग तो तिथे पक्षपात करण्याची शक्यता आहे.
हो. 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 हं. बरोबर आहे. हो, हो. बरोबर आहे.
तर तर या याच्यामध्ये आता तुम्ही म्हणालात की का सुधारणा करावीशी वाटली, तर गमतीशीर असं आहे की नवीन जे बिल आलेलं आहे त्याचं जे शीर्षक आहे ते युनायटेड वक्फ मॅनेजमेंट एम्पॉवरमेंट इफिशियन्सी डेव्हलपमेंट असं.
हो. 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 अच्छा. हो. हां. उम्मीद असं काहीतरी त्यांनी ते, हां, हां, बरोबर आहे.
हां हां हे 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 ही ही सगळी महत्त्वाची नावं आहेत बघा.
हो. बरोबर आहे.
तर मॅनेजमेंटमध्ये आहे, एम्पॉवरमेंट करायचं आहे त्याला पुढे त्यांनी इफिशियन्सी वाढायची आणि डेव्हलपमेंट करायची.
हो, हो, हो. हो. बरोबर आहे. बरोबर आहे.
पण काही लोकांना असं वाटतं हे नाव सोनूबाई आहे पण हातात कथळाचा वाळा असं काहीतरी म्हटल्यास असं एक म्हण आहे.
<laughs> वाळा. बरोबर आहे. हो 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 हो.
तर नाव भरपूर चांगलं आहे, चांगले चांगले शब्द वापरलेले आहेत, पण मॅनेजमेंटमध्ये काय काय करायला पाहिजे, एम्पॉवरमेंट करणार आहोत म्हणजे आपण नेमकं काय काय करणार आहोत, इफिशियन्सी कशी वाढवणार आहोत.
हो. हो. ओके. काय करणार आहोत? हो. बरोबर आहे.
आणि गंमत आत्ता हा जो मोठ्या प्रमाणात वादाचा विषय व्हायचं कारण असं आहे की मुस्लिम समाजामध्ये असा एक संदेश गेलेला आहे, मेसेज गेलेला आहे की आणि अशा काही घटना घडल्या, म्हणजे जसं मध्यंतरी एन आर सी आणि सी एचा कायदा झाला होता, वेगवेगळ्या पद्धतीने काही सोयीसुविधाही कमी केलेल्या आहेत,
हो. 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 हो हो. हो. बरोबर आहे.
इनसेक्युरिटी मोठ्या प्रमाणात समाजात वाढलेली आहे, मस्जिदांच्यावरती आणि दर्ग्यांच्यावरती अटॅक्स पण होत आहेत, झटका पद्धत का हलाल पद्धत बरोबर आहे याच्यावरती सुद्धा चालू आहे आज.
हो. हो. चालेल. हं, हं. बरं. हो.
तर मुस्लिम समाजामध्ये एक प्रकारचं अशी एक असुरक्षित वातावरण आहे आणि त्यांना असं वाटतं की आता हे हिंदू राष्ट्राच्या दृष्टिकोनातून ही सगळी वाटचाल चालू आहे आणि मग मुस्लिमांना अधिक अडचणीत आणण्यासाठी किंवा त्यांच्याकडे जे असणारं हे जे या सगळ्या गोष्टी आहेत त्याच्यावरती जे धार्मिक याच्यातलं म्हणजे आपल्याकडे संविधानामध्ये बघा जे धर्मस्वातंत्र्याचं कलम पंचवीस जसं आहे तसं कलम सव्वीससुद्धा आहे आणि कलम सव्वीसप्रमाणे की एखाद्या धार्मिक संस्थेला किंवा त्यांना त्यांची जी मॅनेज करण्याची जी मॅनेजमेंट त्याचे व्यवस्थापन करण्याचं त्यांना पूर्णतः अधिकार असतो त्यांना त्यांच्या पद्धतीने, त्यामध्ये बाह्य शक्ती कोणीही हस्तक्षेप करू शकत नाही.
हो. बरोबर. पुढं पुढं. हो. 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 अधिकार आहे. बरोबर आहे. हो. हां. नाही करू शकत. बरोबर आहे.
त्याला ते एक टर्म वापरतात, त्याला रिलिजियस डिनॉमिनेशन असा तो शब्द आहे त्यांच्या क्षेत्रातला आहे.
अच्छा. हो.
तर आत्ता हे वक्फ बोर्डच्या निमित्ताने शासनाने नवीन गोष्टी ज्या काय काढलेल्या आहेत, घेतलेल्या आहेत, तो एक प्रकारचा ह्याच्या अधिकाराच्यावरती हस्तक्षेप करण्यात येत आहे, म्हणून एक चलबिचल समाजात झालेली आहे.
हो. अतिक्रमणच आहे एक प्रकारचं ते. बरोबर आहे.
कलम अठ्ठावीस आणि एकोणतीस ज्याला आपण मायनॉरिटीचे अधिकार म्हणतो, अल्पसंख्याक, त्याच्या याच्याशी संबंध नाही, कारण ते जे अधिकार आहेत आपली संस्था स्थापन करणे, त्याचे मॅनेजमेंट करणं वगैरे वगैरे त्याच्याशी निगडीत आहे.
हो. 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 बरोबर आहे. हो.
पण आर्टिकल सव्वीस हा या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा असा आहे.
सव्वीस. हो. धार्मिक स्वातंत्र्यासंदर्भातला आणि त्याच्याशी निगडीत.
धर्मस्वातंत्र्याच्या नंतर सव्वीसावं की हां की की आपल्या आस्थापना, आपल्या वस्तू, आपल्या गोष्टी आपल्या पद्धतीने मॅनेज करण्याचं ते स्वातंत्र्य आहे, त्याच्यावरचं एक हस्तक्षेप आहे, अशा प्रकारचं एक.
सव्वीसावा. हां. बरोबर आहे. त्या येस येस.
पण मला असं वाटतं सर की कायदा, नवीन कायदा आणणं
हो. हो.
हे संसदेचा अधिकार आहे आणि कुठल्याही देशामध्ये म्हणजे कुठल्याही म्हणजे ज्या जिथे लोकशाही आहे तिथे संसदेचा, ज्याला आपण कार्य कार्य कायदेमंडळ जी म्हणतो, तो अधिकार आहे, त्यांनी तो कायदा केलेला आहे.
बरोबर आहे. हो. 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 बरोबर आहे.
अर्थात तो संविधानात्मक आहे का नाही हे तपासण्यासाठी मग आपल्याकडे ज्युडिशियरी सिस्टीम आहे, न्यायालयीन यंत्रणा आहे, आपण त्याच्यामध्ये जाऊनसुद्धा दाद मागू शकतो.
हो. बरोबर आहे. बरोबर आहे. येस.
पण नवीन कायदा आणत असताना तो कायदा किती सुटेबल आहे, म्हणजे त्याची सुटॅबिलिटी, त्याची योग्यता पाहायला पाहिजे.
हो. बरोबर. हो. हो.
या कायद्याची युटिलिटी किती राहणार आहे, उपयोगिता किती आहे तेही बघायला पाहिजे आणि ॲक्सेप्टॅबिलिटीचा सुद्धा विचार करायला पाहिजे, स्वीकार्यता ज्याला आपण म्हणूया.
बरोबर आहे. हो. बरोबर. हो हो. सर, पण आता संसदेनं पास केलेला आहे, राष्ट्रपतींनी सही झालेली आहे, स्वाक्षरी झालेली आहे, विरोध काही अजून संपत नाही आहे, मगाशी आपण जसं म्हटलं तसं. आणि अशा सिच्युएशनमध्ये सुप्रीम कोर्टाच्या, आपण म्हणू की कोर्टामध्ये तो चेंडू आता गेलेला आहे.
जाऊ शकतो, गेलेत केस.
सुप्रीम कोर्ट, तुम्हाला काय वाटतं की सुप्रीम कोर्ट त्याच्यामध्ये काय करेल? काही तरतुदी त्यातल्या नल अँड व्हॉइड करून करेल किंवा पूर्ण कायदा थांबवू शकेल किंवा आहे तसं कंटिन्यू करेल, काहीच हे नाही करणार? तुम्हाला काय वाटतं, एक अंदाज तुमचा आता?
एक आहे की न्यायालयाला हे अधिकार आहे, पण शेवटी बऱ्याच वेळा न्यायालयाचे जे न्यायाधीश आहेत ते कोणत्या विचाराचे आहेत, <laughs> ते इंटरप्रिटेशन कशा पद्धतीने करतायत, ते लिबरल आहेत का प्रो गव्हर्नमेंटचे आहेत, कारण अलीकडच्या अनेक जजमेंट्समधून अशा शंका उपस्थित झालेल्या आहेत.
हो. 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 बरोबर आहे. हो. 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 <laughs> बरोबर आहे.
तरी पण आता ते न्यायालयात गेलेलं आहे.
आहे. हो.
आता मुस्लिमांना जे वाटतं ना की हे हस्तक्षेप आहे, एक तुम्हाला गोष्ट सांगायला मुद्दाम मी संदर्भ, कारण तुम्ही जे म्हणालात की मी गेले पंचेचाळीस वर्ष मुस्लिम सत्यशोधकचा कार्यकर्ता आहे.
हो. हो. बरोबर.
तीस एकतीस डिसेंबर एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये हमीद दलवाई असताना
हो. हो.
महाराष्ट्र पातळीची एक शिक्षण परिषद कोल्हापूरला आयोजित केलेली होती आणि त्याचा हेतू असा होता की मदरसा शिक्षणाचे दुष्परिणाम आहेत, म्हणून मदरसातून विद्यार्थ्यांना डिस्करेज करून प्रादेशिक भाषेतून उर्दू मीडियमच्या ऐवजी आधुनिक शिक्षणाकडे, रोजगाराभिमुख शिक्षणाकडे मुस्लिमांनी जावं यासाठी आणि मराठी भाषेचं सन्मान, स्वीकार, व्यवहारात वापर याच्यासाठी ती परिषद होती.
अच्छा. हो. बरं. हो. अच्छा. हो. हो. हं,
एकोणीसशे त्र्याहत्तरच्या परिषदेमध्ये मुस्लिम सत्यशोधक मंडळाचा एक ठराव असा आहे की हे जे वक्फ प्रॉपर्टीज आहेत ते पडून आहेत,
हो. हो. अच्छा. हो.
अच्छा.
त्याचा वापरही होत नाही.
हो.
याच्या व्यवस्थापनामध्ये धर्मनिरपेक्ष आणि निस्वार्थी अशा लोकांचा सुद्धा सहभाग करण्यात यावा आणि या संपत्तीचा उपयोग समाजाच्या ऐहिक जीवनातील हितासाठी म्हणूया, प्रगतीसाठी करण्यात यावा.
हो. हो. हं. हो. हो, हो. हो. बरं.
तेव्हा आपण मुस्लिम महिलांच्याही हितासाठी करण्यात यावा, अशा पद्धतीचं ठराव हा जवळपास बावन्न वर्षांपूर्वी मंडळाने केलेला होता आणि समान नागरिक कायद्याच्या दृष्टीने सुद्धा होता.
हो. बरोबर. हो.
पण अजून एक केस मी तुम्हाला सांगू इच्छितो की एकोणीसशे पंच्याऐंशी शहाऐंशीच्या काळात शहाबानू प्रकरण मोठ्या प्रमाणात गाजलेलं होतं.
झालं. हो.
ते ते न्यायालयाचा निवाडासुद्धा मुस्लिमांनी, म्हणजे मुस्लिमांनी म्हणण्यापेक्षा धर्मांध मुस्लिमांनी किंवा धर्मवादी राजकारण करणाऱ्या मुस्लिमांनी स्वीकारला नाही.
हो. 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 अच्छा.
न्यायमूर्ती यशवंतराव चंद्रचूड त्यांनी शहाबानूच्या संदर्भात दिलेला निवाडा म्हणजे काय होता की क्रिमिनल प्रोसिजर कोड, फौजदारी कायदा जो आहे एकशे पंचवीस प्रमाणे मेंटेनन्स, पोटगीचा अधिकार मुस्लिम महिलांना सुद्धा आहे आणि एकशे पंचवीस प्रमाणे असं तलाक पीडित महिलांना, सोडलेल्या महिलांना पोटगी देता द्यायला पाहिजे म्हणून शहाबानूला त्यांनी पोटगीचा अधिकार दिलेला होता.
हो. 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 बरोबर. हो. बरोबर. हो. द्यायला पाहिजे. दिलं. हो.
मुस्लिम समाजाने अशी भूमिका घेतली की आम्ही महेर बांधतो, आमच्या कस्टमरी याच्याप्रमाणे आम्ही त्यांना त्यांचे पैसे देतो, ते किरकोळ असतात आणि म्हणून एकशे पंचवीसमधून आम्हाला वगळायला पाहिजे आणि ते आम्हाला ॲप्लिकेबल नाही आहे आणि हा आमच्या धर्मात केलेला हस्तक्षेप आहे आणि इस्लाम खतरे में आहे आणि लाखोच्या संख्येने लोक रस्त्यावरती आले.
हो. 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 अच्छा. बरं. हो. <chuckles> हो.
पंतप्रधान राजीव गांधींच्यावरती दबाव टाकण्यात आला आणि तो सुप्रीम कोर्टचा जो निवाडा आहे तो मागे फिरवण्यात आला आणि नवीन कायदा केला, त्याला एकोणीसशे शहाऐंशीचा मुस्लिम विमेन्स प्रोटेक्शन बिल म्हटलं जातं.
हो. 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 ओके.
पण त्या बिलात काय झालेलं होतं, तलाक झालेल्या महिलेला पोटगी तिने नवऱ्याकडे नाही मागायची, तिने स्वतःच्या आईवडिलांकडे मागायची, नातेवाईकांकडे मागायची आणि हे दोघेही पोटगी देण्यास असमर्थ असतील तर त्यांनी वक्फ बोर्डाकडे अशा पद्धतीची पोटगीसाठी अर्ज करावा आणि वक्फ बोर्डाने यांच्या उदरनिर्वाहासाठी, त्यांच्या स्वावलंबनासाठी काहीतरी केलं पाहिजे, अशा पद्धतीची तरतूद तेव्हा न्यायालयाने सुद्धा मांडलेली होती.
हो. हो. अच्छा. अच्छा. हो. हो. अच्छा. हं, हं. हो. हो. केलं पाहिजे. हां. हो. अच्छा.
पण ही गोष्ट सांगतो मी शहाऐंशीची.
हो.
आता शहाऐंशी नंतर जवळपास चाळीस एक वर्ष होत आलेले आहेत, पण अशा पद्धतीची कुठलीच तरतूद वक्फ बोर्डाने केली नाही की आपल्या समाजातल्या तलाक पीडित महिला आहेत, अबला महिला आहेत, त्यांच्यासाठी आपण काहीतरी करावं.
हो. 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 हो.
अजून एक तुम्हाला संदर्भ या निमित्ताने द्यावासं वाटतो.
हो.
दोन हजार सहामध्ये न्यायमूर्ती राजेंद्र सच्चर समिती स्थापन केलेली होती आणि त्यांनी दोन हजार सहामध्ये त्यांचा अहवाल एका वर्षभरात मुस्लिम समाजाच्या सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक स्थितीचा अभ्यास करून रिकमेंडेशन्स केलेले आहेत.
हो. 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 बरोबर आहे.
त्या सगळ्या रिकमेंडेशन्समध्ये म्हणजे आता त्या काय आहेत हे सांगत नाही, तो विषय वेगळा, पण एक महत्त्वाची रिकमेंडेशन ही सुद्धा आहे की वक्फ बोर्ड याच्यात सुधारणा केली पाहिजे आणि त्याच्यामध्ये मुस्लिम महिलांचं प्रतिनिधित्व घ्यायला पाहिजे.
हो. हां. हो. हो. हं, हं. ओके.
कशामध्ये की वक्फ बोर्ड जे आहे त्यांच्या संरचनेमध्ये मुस्लिम महिला असायला पाहिजेत आणि या महिला असतील आणि समाज असेल यांच्या ऐहिक विकासासाठी वक्फ बोर्डाने म्हणजे त्यांच्या शिफारसी हे पण आहे.
हो, हो, हो. हं. हो.
पण आत्ताचं जे शासन आहे ते असं तोंडावर फेकतं की हे तर तुमच्या सच्चर समितीनेच सांगितलेलं आहे.
हो. हं. हं, हं.
पण या गव्हर्नमेंटला सच्चर समितीच्या इतर शिफारशीशी काही देणं घेणं नाही आहे.
हां, नाही आहे. हां.
बऱ्याचशा शिफारशी ते म्हणजे इक्वल अपॉर्च्युनिटी असे एका कमिशन त्यांनी करायला पाहिजे, त्यानंतर समानतेची संधी सर्वांना द्यायला पाहिजे, रिप्रेझेंटेशनसाठी प्रयत्न केले पाहिजेत.
बरोबर आहे. हो. बरोबर. हो.
अनेक बँका मुस्लिमांना रेड झोन म्हणजे कर्ज देत नाहीत, त्यांच्या संदर्भातल्या काही म्हणजे मुस्लिम समाजाच्या शैक्षणिक, आर्थिक, सामाजिक विकासासाठी भरपूर काही केलं आहे.
हो. हो. हो, हो. हो.
आणि पंधरा कलमी कार्यक्रमात काय काय असावं त्या सगळीकडे डोळेझाक केलेली आहे.
बरं. हो.
पण सच्चरनी वक्फच्या बाबतीत शिफारस केलेली आहे, तेवढा एक सोयीनुसार त्याचा आधार घेतलेला आहे.
हं. <laughs> सोयीनुसार <chuckles> सोयीनुसार त्याचा वापर करत आहेत. आणि मुस्लिम समाजच काय, कुठलाही धर्म असला तरी प्रत्येकाला तो घटनेने दिलेला जो अधिकार आहे तो आहेच.
कुठल्या बरोबर.
सर.
तेव्हा आता येत्या काळात ठरणार आहे की आता बऱ्याच लोकांनी, मुस्लिम पर्सनल बोर्ड आहे, जमाते इस्लामी आहेत, काही काँग्रेसचे लोक आहेत, काही वेगळ्या पक्षाचे लोक आहेत, त्यांनी आपापल्या पद्धतीने जनहित याचिका सुप्रीम कोर्टामध्ये टाकलेल्या आहेत.
हो, हो. <chuckles> हो. बरोबर. टाकलेले आहेत. बरोबर.
आता तिथले न्यायालयीन जे न्यायाधीश आहेत तेही चांगले आहेत.
हो. आणि खरं तर धार्मिक एक मुद्दा झाला आणि दुसरा तुम्ही जो संपत्तीचा मुद्दा मांडला, मला वाटतं ती पण खूप मोठी त्रुटी आहे. म्हणजे आत्तापर्यंतचा राज्यघटनेच्या म्हणजे अस्तित्वात आल्यानंतरचा सगळा इतिहास जर आपण बघितला न्यायालयाने दिलेल्या निर्णयांचा, तर मालमत्तेच्या बाबतीमध्ये सुद्धा हा जो काही डिसिजन आहे म्हणजे कोणाला नाही देऊ शकत त्याचा, तर तो सुद्धा एक प्रकारे मूलभूतच.
हां हां जे ते क्लॉज असायचं कारण नव्हतं तशा पद्धतीचं.
हां, पण ते ठीक आहे, आता ते येणारा काळच ठरवू शकेल.
ते ते का घातले म्हणजे एका बाजूला आता असं ते नाही करू शकत ना. समजा मुस्लिम आहे एखादा, आता घर वापसीच्या निमित्ताने त्यांनी हिंदू धर्म स्वीकारला, तर त्याला म्हणणार का तू पाच वर्ष लग्न करू नको, सात वर्षापर्यंत तू मुलाला जन्म घालू नको?
हो. हो, हो. हो. <chuckles>
हे सगळे पर्सनल राईट आहेत.
हो. हो, हो.
त्याच्यावर नाही अधिकार काही करू शकत.
तेव्हा मी कुणाला दान द्यायचं आणि द्यायचं नाही हे ठरवणारे शासन नाही ठरवू शकत हे.
नाही ना. बरोबर.
म्हणजे या या गोष्टींच्यावरती हे टिकणार नाही.
बरोबर आहे.
किंवा तुम्ही जे सुरुवातीला म्हणालात की बाकीच्या काही ऑब्जेक्शनेबल गोष्टी आहेत, या अशा अशा आहेत, या नसाव्यात किंवा याच्यामध्ये सुधारणा करा, अशा पद्धतीने करू शकतात न्यायाधीश करू शकतो.
हो. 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 हां, काही नल अँड व्हॉइड करू शकतात. करू शकतात. ते खरं तर येणारा काळच ठरवू शकेल. <laughs> येस सर, फार सुंदर पद्धतीने हा जो वक्फ बोर्डाचा निर्णय होता किंवा जो काही अधिनियम काढला आहे, नवीन सुधारणा अधिनियम काढलेला आहे, त्याच्या संदर्भामध्ये अनेकांना माहीत नसणाऱ्या अनेक गोष्टी आज तुम्ही या ठिकाणी सांगितल्यात. त्याचे जे वेगवेगळे अंग आहेत, त्या कायद्यातल्या त्रुटी पण आपण बोललो आणि त्यातल्या चांगल्या गोष्टी पण बोललो आपण त्या. तर निश्चितपणे आपल्या सगळ्या प्रेक्षकांना हा सगळा विषय समजून घेण्यासाठी आणि socialmedia च्या माध्यमातून जे काही एक प्रकारचं एक वेगळं फेक वास्तव म्हणू आपण तसं ते दर्शवण्याचा प्रयत्न होतो, तर ते टाळून खरी परिस्थिती समजून घेण्यासाठी ह्या podcast ची निश्चितपणे मदत होईल असं पूर्ण विश्वास आहे.
तुम्ही हा विषय आयोजित केला आहे. शेवटी मला एक वाटतं, असे छोटे छोटे कायदे करण्यापेक्षा या सगळ्यांचा एकत्रित समावेश असलेला समान नागरिक कायदा यावा, यासाठी पहिल्यापासून म्हणजे आपल्या संघटनेची स्थापना, आणि मी गेल्या दीड वर्षापासून अठ्ठ्याऐंशी व्याख्यानं या विषयावरती दिलेले आहेत व्याख्याने.
येस सर. हो हो, जी तुमची पंचेचाळीस पन्नास वर्षाची मागणी आहे. हो हो, बरोबर आहे. हो
तर तो आमचं मिशन आहे, जिव्हाळ्याचा विषय आहे आणि तेवढाच नाही संविधानात्मक कर्तव्याचा आहे आहे पण तिकडे वन नेशन वन लॉ या समान इकडे न जाता आपण असे धार्मिकच कायदे जर करायला लागलो वेगवेगळ्या पद्धतीने तर आपण उलट्या दिशेने प्रवास करतोय का, असे असं असं ते होण्याची शक्यता आहे.
हो, बरोबर आहे. हो. <laughs> तिकडे हो हो हो, एक पाऊल पुढे आणि दोन पाऊल मागे आल्यासारखं होऊन जाईल ते. <laughs> निश्चितपणे ज्या प्रेक्षकांना हा जो समान नागरिक कायद्यावरचा आपला एपिसोड होता तो ज्यांना पाहायचा आहे त्यांच्यासाठीची डिस्क्रिप्शनची लिंक जी आहे ती आपण खाली ह्याच्यामध्ये टाकतोया त्या याची पण.
अच्छा,
सर, खूप खूप मनापासून धन्यवाद.
Thank you, फारच छान.